नमस्कार मंडळी, संस्कृतीचा वारसा आपल्या चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण भाताचा एक वेगळा असा प्रकार बनवणार आहे. भाताचे जितके प्रकार बनवू तितके कमीच आहेत आणि ते चवीलाही जसं वेगवेगळ्या पद्धतीनं करतो तशी त्याची चव वाढते. आज आपण पुलाव करणार आहोत, पण तो एका वेगळ्या पद्धतीने करणार आहोत. जसा पुलाव रेस्टॉरंटमध्ये मिळतो त्या पद्धतीने आजचा पुलाव बनवला जाणार आहे. त्यासाठी काही खास टिप्सही देणार आहे, त्यामुळे व्हिडिओ जो आहे तो शेवटपर्यंत बघा अशी विनंती. आपण जो भात आहे तो वेगळा शिजवून घेणार आहोत. याच्यासाठी काय करायचं, असं पसरट भांडं म्हणजेच कढई ठेवायची, कढईमध्ये पाणी उकळत ठेवायचं. मोकळ्या अंगाने तो भात शिजला पाहिजे. त्यामुळं जर तुमचं ज्या क्वांटिटीमध्ये तुमचा तांदूळ आहे त्याच्यापेक्षा तिप्पट लांबी रुंदीचं तुम्हाला पातेलं, कढई किंवा कुठलंही पसरट भांडं ठेवायचं आहे. तर इथं मी पाणी उकळून दिलेलं आहे, त्याच्यामध्ये विनेगर घातलेलं आहे, 2 चमचे विनेगर घातलेलं आहे. विनेगर याच्यासाठी घालायचं की भाताचा पांढरा शुभ्र कलर आहे तसा राहतो. त्याच्यामध्ये मीठ घालायचं आणि तांदूळ एक 10 ते 15 मिनटं छान उकळून द्यायचा. जो तुमचा तांदूळ आहे त्याच्यावरही डिपेंड आहे की तो शिजायला किती वेळ लागतो. 80% तुमचा तांदूळ शिजवून घ्यायचा. तोपर्यंत सगळ्या भाज्या कट करून घ्यायच्या. ज्या ज्या भाज्या तुम्हाला आवडतात, ज्या ज्या तुमच्याकडे उपलब्ध आहेत त्या सगळ्या भाज्या तुम्ही या पुलावमध्ये वापरू शकता. भाज्या चिरून झाल्यानंतर आपण काय करायचं, खडे मसाले घ्यायचे. खडे मसाल्यामध्ये घ्यायचे आहे तमालपत्र, त्याचबरोबर घ्यायची आहे दालचिनी, बदाम फूल आणि थोडेसे मिरे. हे सगळं आपण फोडणी केल्यानंतर जिऱ्याची फोडणी करायची, त्याच्यामध्ये थोडासा हिंग घालायचा, त्यानंतर हे खडे मसाले घालायचे. मी इथे एकच मिरची वापरलेली आहे. तुम्हाला जर स्पायसी हवा असेल हा भात तर तुम्ही याच्यामध्ये अजून थोडीशी मिरची वापरू शकता. त्याच्यानंतर आपण जो कांदा उभा चिरून घेतलेला आहे तो परतून घेणार आहे. त्याचबरोबर थोडेसे वाटाणेही घातलेले आहेत. हे फ्रेश मटार असल्यामुळं ह्याला शिजायला थोडासा वेळ लागतो, म्हणून झाकण ठेवून वाफ काढलेली आहे. एक वाफ निघाल्यानंतर आपण याच्यामध्ये जो फ्लॉवर घेतलेला आहे, त्याचबरोबर बीन्स आहेत, गाजर आहेत, ते थोडंसं परतून आणि त्याला एक वाफ काढून घेणार आहे. ज्या भाज्या शिजायला वेळ लागतात त्या भाज्या आपण आधी परतून घेणार आहोत. आता आपण ह्याच्यात थोडंसं मीठ घालूयात आणि ह्याला एकसारखं करून घेऊयात. आणि मी इथे झाकण मुद्दामून छोटं वापरलेलं आहे, कारण की वाफ यायसाठी जितकं तुम्ही छोटी स्पेस ठेवाल तितक्या त्या भाज्या लवकर शिजल्या जातात. आणि पूर्ण या भाज्या शिजवायच्या नाहीत, त्या अर्ध्या कच्च्या असल्या पाहिजेत. आता नंतर एक वाफ निघाल्यानंतर आपण ह्याच्यामध्ये पत्ताकोबी, त्याचबरोबर मी कांद्याची पातही घेतलेली आहे, टमॅटो घेतलेला आहे. टमॅटो कंप्लीट ऑप्शनल आहे, त्याचबरोबर कांद्याची पातही ऑप्शनल आहे. शिमला मिरची घातलेली आहे आणि ते एकसारखं करून घेतलेलं आहे. आता मी परत ह्या भाज्यांमध्ये एक छोटंसं टोपण विनेगर घातलेलं आहे. विनेगर याच्यासाठी घातलेलं आहे, भाज्यांचा रंग आहे तसा मेंटेन राहावा. आणि आता मी याला वाफ काढून घेणार आहे. एक वाफ निघाली तरीही भाज्यांचा रंग आहे तसा मेंटेन राहतो, म्हणून हे विनेगर वापरायचं थोडंसं. नसलं तरी काही हरकत नाही, लिंबूचा रस वापरू शकता. आणि आता आपण ह्याच्यामध्ये जो बिर्याणी मसाला आहे तो वापरणार आहे. मी इथे एव्हरेस्टचा बिर्याणी मसाला यूज करत आहे. तुमच्या आवडीचा, तुम्हाला जो आवडतो तो बिर्याणी मसाला तुम्ही इथे नक्की वापरू शकता. त्याचबरोबर जर तुम्हाला घरी बनवायचा असेल तर घरी बनवलेला बिर्याणी मसालाही वापरू शकता. नंतर याच्यामध्ये मी शिजवून घेतलेला भात जो आहे, वाफवून घेतलेला, तो घालणार आहे. कोथिंबीर घालून एकसारखं करणार आहे. आणि हे एकसारखं करून झालं की त्याच्यात मी सगळ्यात शेवटी हळद घालणार आहे. हळद शेवटी घालण्याचं कारण की सगळ्या भाज्यांना किंवा पूर्ण भाताला हा पिवळा कलर यायला नको. मध्ये मध्ये कुठेतरी पिवळा कलर आला की तो छान दिसतो, म्हणून ही अशी वरून हळद घालायची. ह्याचा कच्चापणा जावा याच्यासाठी आपण ह्याला एक छान वाफ झाकण ठेवून देणारच आहोत. आणि भात थोडासा खाऊन बघा, हा पुलाव थोडासा खाऊन बघा की मिठाची गरज आहे का, कारण आपण भात शिजवताना त्याचबरोबर भाज्या शिजवताना याच्यामध्ये पाणी घातलं होतं. छान अशी दमदमीत वाफ यायसाठी आपण याच्यावरती जो खलबत्त्याचा बत्ता असतो तो ठेवून एक छान वाफ काढून घेतलेली आहे. मस्त असा तुमचा पुलाव तयार आहे. रायता, लोणचं, पापड एवढं जरी असलं ह्या पुलावसोबत तरी बास आहे. मी आज अशी वेगळी अशी ग्रेव्ही केलेली आहे, त्याची रेसिपी हवी असेल तर कमेंट करून नक्की कळवा.
अशा पद्धतीने पुलाव करून पहा. चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.